वळूया पुढील बातमीकडे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं रायगडमध्ये मोहल्ला संपर्क अभियान सुरू झालंय. भाजपाला शह देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं हे अभियान रायगडमध्ये सुरू झालंय. तर महायुतीमध्ये तिकीट वाटपाबाबत वाद सुरू असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं रायगडमध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. लोकसभेला खासदार सुनील तटकरे यांना टक्कर द्यावी लागेल असं गृहीत धरून तटकरेंचा बालेकिल्ला असलेल्या श्रीवर्धनमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं मोहल्ला संपर्क अभियान सुरू केलंय. या अभियानाच्या माध्यमातून पदाधिकारी आणि या मोहल्ल्यात जाऊन मुसलमान बांधवांसोबत भेट घेतील, तेथील समस्या जाणून घेणार आहेत.
सत्तेसाठी इतर पक्षांना कशा प्रकारे खेचलं जात आहे, त्यांना कसं घेतलं जात आहे, भ्रष्टाचारी लोकांना घेतलं जात आहे. सत्ता हे त्यांचं एक समीकरण झालं की सत्तेसाठी काही करायला तयार आहेत. ह्याच्या विरोधामध्ये सर्व समाज बांधव ह्यांनी निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे की ह्या हुकुमशाही सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या रायगड लोकसभेमधून हद्दपार करण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले आहेत.